नमस्कार मित्रांनो, आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. हा दिवस म्हणजेच पौष अमावस्या. आपणास माहीत आहे का की पौष अमावस्या हा एक अत्यंत पवित्र आणि खास दिवस आहे. आज आपण याच्याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. पौष अमावस्या म्हणजे काय? पौष महिन्याच्या शेवटी म्हणजेच पौष महिन्याच्या अमावस्येला पौष अमावस्या असे म्हणतात. या दिवशी विशेष महत्त्व आहे कारण हा दिवस शुद्धीकरणाचा आणि तर्पणाचा दिवस मानला जातो. आपल्याला हे सांगितले आहेच की अमावस्या हा चंद्राच्या संकुचित स्थितीचा दिवस असतो, म्हणजे चंद्र आणि सूर्य एकाच रेषेत असतात. त्यामुळे चंद्राचा प्रकाश पृथ्वीवर पोहोचत नाही आणि या दिवशी नकारात्मक ऊर्जांचा प्रभाव वाढतो असं मानलं जातं. म्हणूनच या दिवशी शुद्धीकरण, स्नान आणि विशेष पूजापाठ केल्याने आपली शुद्धता कायम राहते. पौष अमावस्या एक धार्मिक पर्व आहे. आपल्याकडे विविध ठिकाणी लोक आपल्या पूर्वजांसाठी तर्पण करत असतात. तर्पण म्हणजे आपल्या पूर्वजांना जल अर्पण करणे. याचा धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. तुम्ही विचाराल, हे तर्पण केल्यामुळे काय होतं? तर साधारणपणे जेव्हा आपण आपल्या पूर्वजांसाठी तर्पण करतो तेव्हा आपल्या घरातील वंशवृद्धीला लाभ मिळतो आणि घरातील वातावरण शुद्ध होते. या दिवशी दान करणेही अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. पौष अमावस्येला साधारणतः मृत्युलोकातील आणि पितृलोकातील संबंध अधिक दृढ होतात असे मानले जाते. म्हणूनच या दिवशी विशेष प्रार्थना, पवित्र स्नान आणि दान करणे फायदेशीर ठरते. तुम्हाला माहीत आहे का की पौष अमावस्येला गंगे स्नानाचा विशेष महत्त्व आहे. अनेक लोक गंगेच्या पवित्र पाण्यात स्नान करतात आणि त्यातून त्यांना आत्मशुद्धता मिळवायची असते. हे खूप खास मानले जाते. मित्रांनो, हे असं का होतं हे आपल्याला आध्यात्मिक दृष्टिकोनातून समजून घ्यायला हवं. ह्या दिवशी आपल्या शरीराच्या, मनाच्या आणि आत्म्याच्या शुद्धतेवर विशेष लक्ष दिलं जातं. म्हणूनच पौष अमावस्या एक चांगला संधी असतो जीवनातील नकारात्मकतेला दूर करण्याचा. या दिवशी दानाचे महत्त्व असतेच. साधारणतः लोक गरिबांना अन्न दान करतात, तांदूळ, वस्त्र, गोधडी वगैरे दान देतात. असे दान केल्याने आपली जीवनशक्ती वाढते आणि कष्ट कमी होतात.
तुम्हाला सांगायला हवं की पौष अमावस्या केवळ धार्मिक दृष्टिकोनातून नाही, तर ताज्या संकल्पाने आणि सकारात्मकतेनेही महत्त्वाची असते. जर आपण या दिवशी दिलेल्या वचनांवर टिकून राहिलो तर त्याचा फायदेशीर परिणाम आपल्या जीवनावर होतो. अर्थातच पौष अमावस्येला पूजा करताना किंवा तर्पण करताना एकाग्रतेने आणि श्रद्धेने करणे खूप महत्त्वाचे आहे. यामुळे आपल्या जीवनातील समस्या आणि वाईट काळ दूर होतात. चला आता तुमचं लक्ष वेधून घेत मी काही टिप्स देतो ज्यामुळे तुम्हाला पौष अमावस्या उत्तमरित्या पार पाडता येईल. प्रसन्न मनाने पूजा करा. आपल्या मनातील विचार शुद्ध आणि सकारात्मक ठेवा. स्नान करा. या दिवशी ताज्या पाण्यात स्नान करण्याने शुद्धता प्राप्त होते. तर्पण करा. आपल्या पूर्वजांना जल अर्पण करा आणि त्यांच्यासाठी प्रार्थना करा. दान करा. गरिबांना आणि पाणी व अन्न देणाऱ्या संस्थांना मदत करा. आपल्या वर्तमानाशी संलग्न राहा. या दिवशी आपले व्रत पूर्ण करा आणि चांगले वर्तन ठेवा. आजच्या विशिष्ट आणि महत्त्वाच्या दिवसाबद्दल बोलताना मला विश्वास आहे की तुम्हाला पौष अमावस्याचे महत्त्व समजून घेतलं असेल. या दिवसाचे पालन करून आपले जीवन आणि संसार उत्तम होईल. धन्यवाद.